shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत माघ अमावस्या. या माघ अमावस्येचा प्रारंभ 16 फेब्रुवारीला सायंकाळी 5:47 होणार आहेत आणि समाप्ती मंगळवारी 17 फेब्रुवारीला सायंकाळी 4:27 होणार आहेत. उदयतिथीनुसार ही माघ अमावस्या मंगळवारी 17 फेब्रुवारी रोजी असणार आहे. परंतु या अमावस्येचा प्रारंभ सोमवारी 16 फेब्रुवारीला होत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाईल. कारण जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती असे म्हणतात. 15 फेब्रुवारीला महाशिवरात्र आणि त्यानंतर 16 फेब्रुवारीला लगेच सोमवती अमावस्या. त्यामुळे या माघ अमावस्येला विशेष धार्मिक महत्त्व दिलं जातं. माघ हा महिना आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र मानला जातो. आता प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ महिन्यात जी अमावस्या येते त्या अमावस्येला भौमवती अमावस्या असे म्हणतात, जी अत्यंत दुर्मिळ आणि फलदायी मानली जाते. माघ हा संपूर्ण महिना आध्यात्मिक दृष्टिकोनातून स्नानासाठी अत्यंत पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या संपूर्ण माघ महिन्यामध्ये पवित्र नद्यांमध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू निवास करत असतात आणि त्यामुळे या माघ महिन्यामध्ये माघी स्नान जे आहे तर ते केले जाते. पुराणिक मान्यतेनुसार या माघ अमावस्येच्या दिवशी गंगेचे पाणी अमृत समान होते आणि त्यात स्नान केल्याने सर्व पापांचे क्षालन होते. प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. परंतु या दिवशी सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही उद्या सोमवती अमावस्येला अंघोळीच्या पाण्यात टाकली तर सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. फक्त एकच दिवसात इच्छापूर्ती होऊन 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. आता जरी ही अमावस्या उद्या सोमवारी सुरू होणार असली तरीही पंचांगानुसार स्नानासाठी जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो 17 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी सांगितला गेला आहे. याच दिवशी स्नान करून तुम्हाला दान जे आहे तर ते करायचं आहे आणि म्हणून हा उपाय देखील तुम्हाला मंगळवारी सकाळी करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य झाले तर हा उपाय तुम्ही उद्या सोमवारी सोमवती अमावस्येला आणि मंगळवारी सुद्धा करू शकता. जर या दोन्ही दिवशी तुम्ही हा उपाय जर केला ना, या उपायाचं तुम्हाला दुप्पट पटीने फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येला हे स्नान केल्याने याचे जे काही चांगले परिणाम आहेत तर ते तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला जाणवतील. कारण बघा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून हा जो उपाय जो आहे तर तो आपल्याला या सोमवती अमावस्येला आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर तिथेच जाऊन तुम्ही हे स्नान करा. ते नाही जमलं तर मग तुम्ही घरी मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. जो व्यक्ती या सोमवती अमावस्येला हा उपाय आवर्जून करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळतंच असं होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले काही ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टाला कधीच यश मिळत नाही. आणि जेव्हा विशेष स्थितीवरती आपण स्नान करत असतो तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळतं, कारण आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह हे मजबूत होत असतात. त्याचबरोबर प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनात भरपूर पैसा मिळावा, माता लक्ष्मी, भगवान कुबेरांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त व्हावी, आपल्याला कधीही आर्थिक अडचणी येऊ नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत असतो. परंतु आपल्या प्रयत्नांना यश मिळतेच असं होत नाही. कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही. पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही आणि म्हणून जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, समोरून तुमच्याशी भांडण करत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती होत नसेल किंवा एखादा गुपित शत्रू असेल तो तुमच्यावरती गुप्तवार करत असेल. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्या घराच्याच आजूबाजूला आपली मित्रमंडळी जी असते ना ती आपली शत्रू असते, परंतु आपल्यासमोर बऱ्याच वेळा खूप चांगलं आणि गोड बोलते, परंतु तिथेच आपल्या मागे आपलं वाईट कसे होईल यासाठी प्रयत्न करत असतात. तर असा गुपित शत्रू जो आहे तर तो सुद्धा दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप जास्त प्रभावी मानला गेला आहे. जेव्हा आपण सोमवती अमावस्येला ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो किंवा पवित्र गंगेवरती स्नान करत असतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. अमावस्येचा हा जो दिवस असतो तर हा दिवस सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा, दरिद्रता, शत्रू दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. या तिथीवरती आपण जे काही उपाय करतो तर ते खूप जास्त कारगर ठरत असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घ्या, परंतु मी सांगेल की तुम्ही हा उपाय करण्यासाठी जे खडे मीठ असतं तर तेच घेण्याचा प्रयत्न करा, परंतु जर नसेलच घरामध्ये तर मग तुम्ही बारीक मीठ एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर ही जी मिठाची वाटी आहे तर ही आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने या वाटीतलं एक एक चिमूटभर मीठ जे आहे तर ते घेऊन अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण या दिवशी असं मीठ अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपल्या घरातील आपल्यामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ते मीठ शोषून घेत असते. आपला मानसिक थकवा जो आहे तो सुद्धा दूर होतो. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा टाकायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी चंद्र जो असतो ना तो कमकुवत झालेला असतो आणि आपल्या कुंडलीमधला चंद्रसुद्धा कमकुवत होत असतो अमावस्येच्या दिवशी. आणि यामुळे बघा आपली अमावस्या आली की अचानक चिडचिड होत असते, वाईट स्वप्न आपल्याला पडत असतात किंवा खूप जास्त थकवा आपल्याला जाणवत असतो किंवा काही वाईट साईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत घडत असतात. आणि म्हणून हाच चंद्र जो आहे तर तो बलवान होण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कारण या दिवशी कच्चं दूध अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने शरीरातील ऊर्जेचे संतुलन राखण्यासाठी आणि मन शांत करण्यासाठी कच्चं दूध जे आहे तर ते आवर्जून वापरावं. तसेच आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी काळे तीळ पाण्यात टाकून स्नान केल्याने शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो कमी होतो आणि पितृदोषाचं निवारण सुद्धा होत असतं, म्हणजे पितृदोष जो आहे तो सुद्धा दूर होतो.
तसेच जर तुमच्याकडे घरामध्ये तुरटी असेल तर एक तुरटीचा खडासुद्धा तुम्हाला बारीक करून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. अमावस्येला तुरटी टाकून जर आपण स्नान केले तर आपल्यामध्ये असणारे सर्व दोष किंवा नकारात्मकता, शत्रुत्रास किंवा बाहेरची नजरबाधा आपल्याला लागलेली असेल तर तीसुद्धा या तुरटीमुळे दूर होते. म्हणून थोडीशी तुरटीसुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा हर हर गंगे हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आता हे स्नान डोक्यावरून करावं का? तर हो, डोक्यावरून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्त्रियांनी, पुरुषांनी, सर्वांनी या दिवशी डोक्यावरून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या पद्धतीने आपण स्नान केलं तर आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. आपले शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो आणि यामुळे सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडायला सुरुवात होते. आता या दिवशी स्नानाचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो 17 फेब्रुवारीला सकाळी 4 वाजून ते 4:45 पर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही हे स्नान केले तर अतिशय उत्तम राहील. तर नाही शक्य झालं तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आता सकाळी हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यात तुम्हाला पितरांच्या नावाने तीळ जे आहेत तर ते तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे आहेत. आणि यानंतर हे जल तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांच्या नावाने अर्पण करायचं आहे. पितरांची नावं माहीत असेल तर त्यांची नावं घ्या किंवा ओम पितृदेवताय नमः असं म्हणत हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. आता हा उपाय घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्या पुरुषाने हा उपाय जर केला ना तर तो खूप चांगला राहतो. त्यामुळे शक्य असेल तर घरातल्या कर्त्या पुरुषाने करा, ते शक्य नसेल तर मग घरातील कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकते. जर या दिवशी दक्षिण दिशेला असं जल अर्पण केलं तर यामुळे पितृ जे आहे तर ते प्रसन्न होतात, आपल्या कुटुंबाला, मुलाबाळांना आशीर्वाद देतात. त्याचबरोबर या दिवशी सुवासिन स्त्रियांनी व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करावी. पिंपळ वृक्षाला 7 वेळा सुती धागा गुंडाळून 108 प्रदक्षिणा कराव्यात. यामुळे पतीला दीर्घ आयुष्य मिळते, पतीच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात, सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणून या सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करून प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या आवर्जून कराव्या.
त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ मारुतीचं मंदिर असेल तर या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा आवर्जून जावं. मंदिरामध्ये जाताना एक तिळाच्या तेलाचा दिवा तिथे लावावा. तसेच मुठभर जे काळे उडीद असतात तर ते अर्पण करून तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या जीवनात जे काही शत्रू आहे, शत्रूंचा जो काही त्रास आहे किंवा ज्या काही अडचणी सुरू आहे तर त्या दूर होतात. म्हणून हा एक उपाय देखील या सोमवती अमावस्येला नक्की करावा. तसेच या दिवशी तुमच्या यथाशक्ती तुम्ही गरजू व्यक्तींना अन्न, काळे तीळ, कपडे, धान्याचे दान जे आहे तर ते नक्की करावे. यामुळे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. आता हे सर्व उपाय कधी करायचे आहेत तर बघा, हे सर्व उपाय जे आहेत तर ते तुम्हाला मंगळवारी 17 फेब्रुवारीला करायचे आहेत. आणि जर त्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही उद्या सोमवारी सोमवती अमावस्येला सुद्धा हे जे उपाय आहे तर हे संध्याकाळनंतर न करू शकता. फक्त स्नान जे आहे तर ते तुम्हाला 17 फेब्रुवारीला सकाळी करायचं आहे, कारण पंचांगानुसार स्नानाचा मुहूर्त जो आहे तर तोच सांगितला गेला आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.